नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SOFT-TECH कम्प्युटरच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आहे आपला लेसन नंबर दहावा आणि या लेसनमध्ये आपण जी मिडल रो आहे त्या मिडल रो मधला हा जो आहे आपला ऑप्शन, म्हणजे हे जे दोन अक्षर आहेत एच आणि जे, हा जे आपण आज पाहणार आहोत. ओके, आपण मागचा लेसन काय पाहिला होता ज्यामध्ये तुम्हाला एस, डी, एफ आणि जी, त्यानंतर डबल इन्व्हर्टेड कॉमा, त्यानंतर कोलन, एल आणि के यावर येणारी जी काही अर्धे शब्द होते शिफ्ट दाबून ते आपण पाहिले होते. पण आजचा हा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओमध्ये आपण एच आणि जे ही दोन अक्षरं या लेसनमध्ये आपण ऍड करणार आहोत. ओके, तर पहिल्यांदा तुम्हाला तुमची बोटं कशी ठेवायची हे माहिती असेल. परत एकदा मी सांगते, एस, डी, एफ, जी आणि हा जो इंडेक्स फिंगर आहे यानेच तुम्हाला एच हे प्रेस करायचं आहे. आणि सेम इकडनं डबल इन्व्हर्टेड कॉमा लक्षात असू द्या, आपण शिफ्ट दाबून येणारी अक्षरं पाहतोय त्याच्यामुळे मी डबल इन्व्हर्टेड कॉमा म्हणते. इथे जर तुम्ही विदाऊट शिफ्ट जर करता ते तर सिंगल इन्व्हर्टेड कॉमा येतं. इथे काय येतं सेमी कॉलन आणि हा काय आहे कोलन आहे, डबल डॉट आहे, त्याला काय म्हणतात ते कोलन म्हणतात ते. मग जेव्हा आपण शिफ्ट दाबतो तेव्हा ही वरची अक्षरं येतात ते, म्हणून मग मी ते म्हणते. मग इथे double inverted comma, colon, L, K आणि ह्याच बोटाने तुम्हाला जे प्रेस करायचं आहे. ओके, तर मग आपण स्टार्ट करूया. पहिल्यांदा इकडचा शिफ्ट आपण दाबणार. मागचा लेसन जर पाहिला नसेल तर तुम्ही पाहून घ्या, म्हणजे कन्फ्युजन होणार नाहीये. ओके, मग आता मी इकडचा शिफ्ट दाबला. शिफ्ट दाबल्यानंतर एस वर येतं तुमचा जो काही आहे तो तुमचा मात्रा येतो, पण तुमचे दोन मात्रे येतात. ओके, पुन्हा मग मी स्पेस दिला, त्यानंतर डी वर तुमचा अर्धा क येतो. ओके, तसं मी इथे लिहिलेलं आहे. पुन्हा स्पेस दिला, त्यानंतर एफ वर तुमचा अर्धा थ जो आहे तो तुमचा एफ वर जो आहे तो तुमचा अर्धा थ जो आहे तो येऊन जातो. पुन्हा तुम्हाला शिफ्ट दाबून एफ प्रेस करायचं, सॉरी जी प्रेस करायचंय. एफ वर जो आहे तो अर्धा थ येतो आणि जी वर जो आहे तो पूर्ण ळ येतो. ओके, त्यानंतर याच्यामध्ये पुढचा जो आहे तो आपल्याला काय प्रेस करायचा आहे, एच. ओके, शिफ्ट दाबून काय करायचे, एच प्रेस करायचे. स्पेस दिला मी, इथे ही तीन बोटं अशीच्या अशी ठेवायची आणि मग तुम्हाला इथे शिफ्ट दाबून एच प्रेस करायचे. एच वर जो आहे तो तुम्हाला भ येतो, अर्धा भ येतो. हे इकडचं झालं. आता आपल्याला इकडचं करायचं आहे, मग मी इकडे घेणार आणि मग इकडचा शिफ्ट दाबून मग अर्धा श, त्यानंतर तुमचा रू, त्यानंतर इकडे एल वर येतो तुमचा अर्धा स, त्यानंतर के वर येतो तुमचा ज्ञ, हा केवर काय येणार, शिफ्ट दाबून जो आहे तो तुमचा ज्ञ येणार आणि मग नंतर इंडेक्स फिंगर, हे असं असतं ना एक दोन तीन चार केवर, आणि हा इंडेक्स फिंगरने जे शिफ्ट दाबून तिथे येतो तुमचा पूर्ण श्र आणि स्पेस. ओके, पुन्हा एकदा मी हा तुम्हाला लेसन जो आहे तो तुम्हाला करून दाखवते, म्हणजे तुमच्या ज्या काही शंका असतील त्या दूर होतील आणि कशी बोटं वगैरे ठेवायची हेही तुमच्या लक्षामध्ये येऊन जाईल. लक्षात असू द्या, जेव्हाही तुम्ही प्रॅक्टिस करत आहात नजर समोर ठेवा की जेणेकरून तुम्हाला कन्फ्युजन होणार नाही. मान्य आहे मला सुरुवातीला लगेच तुमचे हात बसणार नाहीये, त्याच्यासाठी तुम्हाला तेवढी प्रॅक्टिस करणं पण गरजेचं आहे. पण शक्यतो सवय ठेवा की जास्तीत जास्त जे काही आहे ते तुम्ही प्रॅक्टिस अशी करणार की नजर स्क्रीनवर असली पाहिजे की जेणेकरून तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. ओके, खाली आलोय आपण, पुन्हा मी बोटं ठेवलेली आहेत पुन्हा इथे. ओके, आणि त्याच्यानंतर लक्षात असू द्या हा याने के आणि याने जे आणि याने जी आणि याने एच. ओके, पुन्हा मी फास्ट करते जरा, डबल मात्रा, त्यानंतर क, अर्धा क, त्यानंतर थ, ओके, त्यानंतर ळ, स्पेस, ळ नंतर पुन्हा प्रत्येक अक्षरानंतर, ळ नंतरच नाही प्रत्येक अक्षरानंतर, आणि मग पुन्हा एच टाईप करायचे, तर मग इथे तुमचा येतो भ. ओके, आता इकडचा हा अर्धा श. ओके, आता इथे मी स्पेस द्यायची विसरलेली आहे, पुन्हा एकदा, पुन्हा इकडनं शिफ्ट दाबून तुम्हाला करायचंय अर्धा श, त्यानंतर तुम्हाला शिफ्ट दाबून रू, त्यानंतर शिफ्ट दाबून अर्धा स, त्यानंतर शिफ्ट दाबून तुम्हाला ज्ञ आणि त्यानंतर शिफ्ट दाबून तुम्हाला श्र. ओके, पुन्हा एकदा करूया आपण ए एस डी एफ, नंतर डबल इन्व्हर्टेड कॉमा, त्यानंतर कोलन, के आणि एल. ओके, मात्रा, क, थ, त्यानंतर ळ, त्यानंतर भ. ओके, पुन्हा अर्धा श, त्यानंतर रू, त्यानंतर अर्धा स, त्यानंतर ज्ञ आणि त्यानंतर श्र. ओके, अशा पद्धतीने जे काही आहे ते तुम्हाला पाठ दहावा करायचा आहे. पुन्हा एकदा सांगेल, जेव्हा करता इकडनं तेव्हा ही जी आहे नॉर्मली इथे एक दोन तीन चार असं येतात ना, मग जेव्हा आपण हे करणार तर मग हा ही तीन बोटं इथेच हवी तुमची, हे बघा ही इथेच ठेवायची. आणि जेव्हा इकडनं करणार आहात एक दोन तीन चार, तर मग तेव्हा ही करंगळी इथे आणि ही तीन बोटं तुमची इथेच ठेवायची आहेत. ओके, तेव्हा ते व्यवस्थित समजून जाईल. हा जो आहे पार्ट नंबर दहावा, याची सुद्धा जी काही पीडीएफ आहे ती मी आपल्या पीडीएफ नाही सॉरी याचा स्क्रीनशॉट काढणार मी तुम्हाला आणि याचा स्क्रीनशॉट जो आहे तो मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड करते. तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, म्हणजे बाकीचे जे काही लेसन्स आहेत ते तुम्हाला भेटतील. आणि व्हिडिओ जर आवडला जर असेल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.